असं वाटत नाही का?
सो आमचा ट्रायो आता पोहोचलेला आहे कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये तसं बघायला गेलं तर खास मी तर व्हिडिओसाठी येते. आम्ही कॉलेजमध्ये आल्यापासून नुसते फोटो व्हिडिओ काढण्यात एवढे बिझी झालोत की इकडे कार्यक्रम संपत आला तरी आमचे व्हिडिओ आणि फोटो संपत नाही आहेत.
बघ ना, माझ्यासोबत एक गद्दारी कर रहे मेरे साथ ये दोनों ये.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालो आहेत कॉलेजमध्ये. कॉलेजमधले डेज सुरू झालेत, आत्तापर्यंत एकही डे अटेंड नाही केला आहे, पण आज Traditional Day. सो माझं रागिणीचं सलोनीचं ठरलं की एक पण केलेलं नाही अटेंड गेल्या वर्षीपासून, तर हे लास्ट इयर आहे, तर ॲटलिस्ट Traditional Day तरी अटेंड करूयात. आणि त्यामुळेच मग आज निघालोत आम्ही आणि त्यासाठीच सलोनी पण आली आहे. आणि <laughs> बघा सकाळी सकाळी टपकली आहे. आणि आत्ता आम्ही पार्लरमध्ये आलो, म्हणजे पार्लरमध्ये मेकअप वगैरे नाही करायचं आहे, बट थोडी हेअरस्टाईल आणि साडी ड्रेपिंग करायची आहे, त्यासाठीच आलो. तर आता आवरून मग आमचा फायनल लुक तुम्हाला दाखवतो. ही बघा ह्यांची किती मेहनत चालू आहे.
हा, थोडं खाली, थोडी वरची घे, थोडं असं लई छोटे छोटे पडल्यावर परत काय होईल ती साडी.
जी साडी नेसून झालेली आहे अशा प्रकारे. आता मॅडम हेअरस्टाईल करतायत. बघा, नवरी बरी.
मला म्हणता म्हणता हिने बघा किती छान मेकअप केला. इकडे बघ, इकडे बघ, एकदम साऊथ इंडियन प्रॉपर दिसतीये. सो हा आहे आमचा फायनल लुक आणि आता कॉलेजकडे जायचं आहे आम्हाला. सो सकाळपासून आम्ही काहीच खाल्लं नव्हतं आणि सलोनी पण इंदापूरवरून डायरेक्ट तशीच आली होती. आवरण्यातच आम्हाला बारा वाजलेत आता आणि म्हटलं आता काहीतरी खावं. सो थोडंसं कॅफेमध्ये खाऊन आणि कोल्ड कॉफी पिऊन आता परत कॉलेजमध्ये जाणार आहेत. तिकडून रागिणी पण येणार आहे घरून. हे ही एकदम साऊथ इंडियन प्रॉपर दिसतीये बघा. आणि नुसते सगळे आम्हाला येता जाता सगळे बघतायत. पब्लिक रिॲक्ट नाही, सलोनीचा लुक एकदम परफेक्ट झालाय, मला जास्त तिचा आवडला.
माझ्यापेक्षा भारी तू दिसते. नेक्स्ट टाइम आपण दोघे असं सोबत.
मला तर फुल ब्राईडच फील यायला लागलंय. नवरी करवली.
मला साडी नाही भेटलेली, माझं दुःख वेगळं आहे.
हे बघा इकडे आपण मॅडम आलेले आहेत आणि नेहमी ना प्लॅन मध्ये बोलते वेगळं आणि करते वेगळं. काय हे?
घालते वेगळं आणि दाखवते वेगळं.
हा आम्हाला सांगताना मी हे घालणार आहे ते चुप बस.
गप्प बस. तुम्ही लेट सांगितलेलं मला.
रात्री तू काय टाकलंस आणि आता काय घातलंस?
ते अचानक
हा, आणि तू नेहमीच अशी पलटी देतीस,
एक जण असतोच ना, एक जण असतोच ना ग्रुपमध्ये ऐन टायमाला कळते देणारा.
पलटी देणारा.
असं वाटत नाही का?
सो आमचा ट्रायो आता पोहोचलेला आहे कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये तसं बघायला गेलं तर खास मी तर व्हिडिओसाठी येते,
मला लाईनर लावायला. मी फोटोशूट साठी आलेले आहे
आणि तू कशासाठी?
निर्व्याला. आपण दोघे आले म्हणून ते आली.
लायनर लावलेस ना, माझं झालं की तुम्ही यायचं.
तू तुझी रिहर्सल कर, गोल फिरायची.
आपण केलं सर? आले का? अजून पण बाकी शॉट घेणार. आता तू तू दे जा चल.
ते वहिनी दिल की
हिंदी इश्क हे वाला तुझं.
थांब बघ अगोदर.
हा.
चांगलं वाटतंय का?
बोलती कशाला ग? ते तुला लई घाई असते ना.
तिच्यात काची माहितीये का एक दिवशी आला येऊ सांग.
चल तू दे, टर्न टर्न हो.
मी करते.
गोल गोल, अरे पूर्ण गोल गोल फिरत राहायचं.
ए ए ए आणखी
अरे ते पकडू नको ना तू. हा
तर काय दिलेलं खायला येता येता कोणती बाटली होती?
बस.
बघू छान तर
ए हे बॅकग्राऊंड घेऊ जरा, वेगवेगळे बॅकग्राऊंड करू.
उभं राहून मागे हे त्यांना बसायचं का कटाळा आला.
हा
हे चला की जरा.
ए, तुझा हात काय ग? माझं सगळं शूट झाल्याशिवाय मी आत नाही येत.
बघ ना माझ्यासोबत एक गद्दारी कर रहे मेरे साथ ये दोनों ए लड़कियां.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
अगोदर तू करू, ठीक आहे? तू बघ फक्त आम्ही काय करतो, नंतर तुझा नंबर.
माझ्यासोबत मस्ती करू नको म्हणजे.
नाही
हे व्हिडिओ घे चल.
मी काय करू? उभं तू उभी राहा फक्त, आधी बघ तसं सेम करायचं आपण. ए मला सांगा तरी मी काय करू? बसू का?
उभा राहा परत पण असं.
असं नाही,
अशी अशी अशी.
अशी होती नंतर
ते वाले राहू दे, नको, सेकंड वालाच डायरेक्ट कर. तेवढे पेशन्स नाही तुझ्याकडे.
मला माहिती की मला जलस मी असं व्हिडिओ करणार म्हणून मी जलस झाल्यासारखी दाखवणार. हा
उभं तिकडे. हा तू फक्त उभं राहा. सो आम्ही कॉलेजमध्ये आल्यापासून नुसते फोटो व्हिडिओ काढण्यात एवढे बिझी झालोत की इकडे कार्यक्रम संपत आला तरी आमचे व्हिडिओ आणि फोटो संपत नाहीयेत.
कॉलेजचा कार्यक्रम ती कधी संपतं का?
आता असेल ना कार्यक्रम
असं घेतलं तर जाऊया, नाही तर रिटर्न. टाटा बाय बाय खतम.
सुरू आहे वरती.
खाली खाली.
कुठे जायचं आपण?
अशा पद्धतीने फंक्शन तर संपलेलं आहे कॉलेजमधलं. कधी नाही ते कॉलेजमध्ये आलेलो, पण खूप भारी. आम्ही तर म्हणजे ऑन the स्पॉटच परफॉर्म केलं, त्यामुळे थोडी गडबडच झाली, पण बाकी मुलांनी एक से एक परफॉर्मन्स दिले. खूप छान छान डान्स वगैरे पण आणि पारंपरिक वेशभूषा पण खूप छान पद्धतीने रिप्रेझेंट केली होती. आणि आमचे फॅकल्टी मेंबर पण तेवढेच जास्त इंटरेस्टेड आणि सपोर्टिव्ह आहेत. सो खूप छान पद्धतीने फंक्शन झालं. आणि रागिणीला थोडीशी एमर्जन्सी आल्यामुळे ती घरी गेली आणि आम्ही दोघी पण आता फंक्शन वगैरे संपले, सो निघालोय तर बघूयात थोडं काहीतरी खायचंय आणि मग घरी निघणार आहेत. आत्ता पेट पूजा केल्यावर बरं वाटतंय ना?
भारी, एकदम सुकून.
<laughs> बाय, नीट जा.
बाय बाय, चला बाय बाय.
सो मॅडम चाललेले आहेत आता इंदापूरला आणि मला जायचंय माझ्या घरी. चलो.
येऊ का?
हो हो आता मी घरी आली आहे आणि हे बघा सलोनीने बबडीसाठी खाऊ दिलेला आहे.
चल बाय बाय.
सो बघा, आत्ता लुक काढला मी, सगळे केस वगैरे करली करली झालेत. आणि बट माझा आत्तापर्यंतचा जो आजपर्यंत मी जे काही लुक केले होते त्यामध्ये आजचा लुक मला इतका आवडला की बस, म्हणजे खूप दिवसापासून इच्छा होती हा लुक करण्याचा. तर ओव्हरऑल सगळं साडी किंवा ज्वेलरी वगैरे होती ती सगळं दीदीच्या लग्नाचं होतं. म्हणजे तीन वर्षानंतर मीच पहिल्यांदा आता ते सगळं बाहेर काढले. पण मला तो लुक करण्याची खूप इच्छा होती, कारण मलाच ती साडी दीदीची खूप आवडली होती आणि तो लुक करायचा होता. सो फायनली या दिवसाच्या निमित्ताने झालं आणि कॉलेजमध्ये पण शिक्षकांकडून पण कॉम्प्लिमेंट्स भेटल्या की लुक छान झाला वगैरे. पण त्यात सगळ्यात जास्त घाण झाली हे पिंपलने. बरोबर अशाच टाईममध्ये माझ्यासोबत असं काहीतरी होतं. सो जाऊ दे, बट कार्यक्रम खूप भारी झाला आणि कॉलेजमध्ये पण एक से एक बडकर एक सगळे छान छान लुक वगैरे करून आलेले आहेत. आणि कोणतं का आजपर्यंत म्हणजे भरपूर फंक्शन झालेले आहेत, पण आम्ही मोस्ट ऑफ कोणते फंक्शन अटेंड केलेले नाही आहेत. नवरात्री एक केलेली आहे गेल्या वर्षीची पण आणि या वर्षीची पण. आता माझं M B A second year म्हणजेच लास्टचं वर्ष आहे. तर म्हटलं डेजमधला ॲटलिस्ट एका तरी दिवशी जाऊन तेवढ्याच मेमरीज स्टोअर होतील या हेतूने हे सगळं काय झालं. आणि सलोनी पण एवढ्या लांबून आली होती आणि एवढ्या लांब आता परत गेली आहे. रागिनी पण तिच्या जॉबच्या वगैरे याच्यातून वेळ काढून आलेली, पण तिला परत दुपारी जावं लागलं. सो ती जास्त काही इन्व्हॉल्व नाही झाली. बट या या निमित्ताने भेटणं वगैरे तरी झालं आमचं आणि ओव्हरऑल सगळंच खूप भारी झालं. तुम्हाला आता हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा प्रकारे मी हा ब्लॉग पण इथेच एंड करते. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हो, याच्यावरच्या ज्या काही रील्स वगैरे असतील त्या तुम्हाला इंस्टाग्रामला पाहायला भेटतीलच. सो इंस्टाग्रामला पण तुम्ही नक्की फॉलो करा, त्याची पण I D मी इथे मेन्शन करते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. चलो बाय.